shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तुमचं Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर येत्या गुरुवारी म्हणजेच 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तसेच या पौर्णिमेला आषाढ पौर्णिमा देखील म्हटलं जातं. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय आवर्जून करायचे आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा अगदी मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात, चिडतात किंवा अगदी वाईट व्यसन असते. इतरही काही मुलांबाबत अडचणी अडथळे असतात, नोकरी मिळत नाही किंवा अगदी विवाह देखील जुळून येत नाही. मग लहान मुलगा असेल किंवा मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तर मुलांबाबतच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही Allrounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि लाईक देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या नातवंडांसाठी हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय करता येणार नाही. आता मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कोणताही उपाय करत असताना मनामध्ये सकारात्मकता ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपणच आपल्या मुलांबद्दल कधीही वाईट बोलायचं नाही की मुलांना मार्क्सच मिळत नाही किंवा माझा मुलगा हुशारच नाही. कारण की आपण जर असे नकारात्मकतेने बोललो तर आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकच होत असते आणि मुलांबाबत देखील तसेच होत असते. त्यामुळे आपण सकारात्मकच बोलायचं आहे, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तर वास्तू तथास्तू म्हणते आणि वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यामुळे आपण आपल्या मुलांबद्दल चांगलं बोलायचं आहे. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही, त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल, फक्त मनापासून श्रद्धेने आणि सकारात्मकतेने हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी सायंकाळी 5 नंतर केला तरी पण चालेल आणि जर तुमच्याकडे संध्याकाळी वेळ नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही दुपारी देखील हा उपाय करू शकता.
हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये जेव्हा आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. आता पहिला जो उपाय आहे तर त्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती कुठेही तुटलेली फुटलेली असेल किंवा काळवंडलेली पंती असेल तर अशी पंती चुकूनही आपण घ्यायची नाही. व्यवस्थितच आपण मातीची पंती घ्यायची. आता या मातीच्या पंतीमध्ये आपण रक्षासूत्राचा धागा जो मिळतो तर तो धागा टाकायचा आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला रक्षासूत्राचा धागा सहज मिळून जाईल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी तिळाचं तेल वापरू शकता, पण शक्यतो तरी मोहरीच्याच तेलाचा तुम्ही वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे 11 अखंड तांदूळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच आपण 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि या भीमसेनी कापराच्या वड्या देखील कुस्करून आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे 2 लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्याचसोबत आपल्याला 5 काळी मिरी घ्यायची आहे. 5 अख्खी काळी मिरी जी आपण मसाल्यामध्ये वापरत असतो तर ती काळी मिरी आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपला दिवा तयार आहे, पण दिव्याखाली आपण एक आसन द्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोडे अखंड अक्षदा अर्पण करा आणि त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये आपण रक्षासूत्राचा धागा टाकलाय, मोहरीचं तेल टाकलंय, तसेच 11 अखंड तांदळाचे दाणे टाकले, 2 भीमसेनी कापराच्या वड्या, लवंग, 5 काळी मिरी असा आपण दिवा तयार केलेला आहे. आता या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपण आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती बसवावं. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा आपण मुलांवरून 7 वेळा उतरवायचा आहे. आता उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, असे म्हणत म्हणत 7 वेळा हा दिवा आपण आपल्या मुलांवरून उतरवायचा आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा वेळेस हा एकच दिवा अगदी दोन्ही मुलांवरून उतरवला तरी पण चालेल. आता यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपण एकदा विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. आता तुम्हाला जर म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस अगदी मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा ते घरामध्ये भांडण करतात, चिडचिड होते, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या मुलांबाबत सांगायचं आहे. आता यानंतर हा दिवा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिथेच राहून द्यायचा आहे. अगदी दिवसभर रात्रभर तिथेच ठेवावा.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी यातील ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्ही अगदी कापराच्या साहाय्याने जाळून टाकल्या तरी पण चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. त्यानंतर आता आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय देखील तुम्ही मुलांसाठी करू शकता. लहान मुलगा असेल किंवा मोठा असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. आता नारळ हा अख्खा असावा, पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा असा नारळ आपण घ्यायचा आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत देखील वापरला जातो. आता एक नारळ घ्यायचा आहे, त्यानंतर थोडेसे उडीद घ्यायचे आहे. अगदी 10, 11 किंवा 5 उडदाचे दाणे घेतले तरी पण चालेल. त्यानंतर एक गुळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी नसेल तर अशा वेळेस अगदी खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी पण चालेल. अगदी खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही हा गुळाचा तुकडा उडीद टाकायचा आहे. त्याचसोबत आपण तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे. आता तुरटी ही नकारात्मकता दूर करण्याचं काम करते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तसे पण तुरटीचे भरपूर उपाय केले जातात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर नारळावरती आपण या सर्व वस्तू ठेवायच्या आहे आणि आपल्याला ज्या पण व्यक्तीला आपल्या घरामध्ये नजरबाधा झालेली असेल, अगदी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा अगदी तुमचे पती असेल किंवा इतर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला आपल्याला वाटत असेल की याला नजरबाधा झालेली आहे, तर अशा व्यक्तीवरून आपण हा नारळ आणि यामध्ये ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचे आहे. आता उतरवताना अगदी आपण पुढून 7 वेळेस आणि मागून 7 वेळेस उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी त्यांच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे म्हणायचं आहे. त्यानंतर 7 वेळा उतरवल्यानंतर हा नारळ आणि त्यावरील वस्तू घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर आपण हा नारळ आणि त्या वस्तू चौरस्त्यावर टाकायच्या आहे. आता टाकल्यावरती आपण मागे वळून बघायचं नाही. तसेच आपण जेव्हा या वस्तू टाकायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही आणि टाकून येतो तेव्हा देखील कोणासोबतही बोलायचं नाही. आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. आता तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर काय करावे, तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून हा नारळ 7 वेळा उतरवायचा आहे किंवा अगदी दिव्याचा उपाय देखील तुम्ही यावेळेस मुलांसाठी करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.